छत्रपती संभाजीनगर विभागातील टंचाईग्रस्त गावांमध्ये नागरिकांना पिण्याचं पाणी कमी पडणार नाही याची दक्षता संबंधित जिल्हा प्रशासनानं घ्यावी. पिण्याच्या पाण्याला सर्वोच्च प्राधान्य देत ज्या ठिकाणी टँकरची मागणी होईल त्या ठिकाणी टँकरनं पाणी पुरवठा सुरू करावा. पाणी टंचाईबाबत नागरिकांच्या अडचणी तत्परतेनं सोडवाव्या असे निर्देश विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी दिलेत.
विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्या संकल्पनेतून संवाद मराठवाड्याशी हा उपक्रम सुरू करण्यात आला असून त्या अंतर्गत ऑनलाईन वेबिनारचे आयोजन करण्यात आले होते. या वेबिनारमध्ये विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी पाणी टंचाई आणि पाणी पुरवठा या विषयावर विभागातील नागरिकांशी थेट संवाद साधलाय. वेबिनारमध्ये मराठवाड्यातील सर्व जिल्ह्याचे निवासी उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, गट विकास अधिकारी, कार्यकारी अभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी सहभागी झाले होते. छत्रपती संभाजीनगर विभागातील आठही निवासी उपजिल्हाधिकारी यांनी आपल्या जिल्ह्यातील टंचाई स्थिती आणि उपाययोजनाबाबत माहिती दिली. आपल्या भागात निर्माण होणाऱ्या संभाव्य पाणी टंचाईच्या अनुषंगाने नियोजन करताना पिण्याच्या पाण्याला प्रथम प्राधान्य देण्यात यावे. पाणी टंचाई निवारणार्थ उपाययोजना करताना कमी कालावधीच्या आणि दीर्घकालीन अशा दोनही उपाययोजनांचे सूक्ष्म नियोजन करावे, असं देखील यावेळी सांगण्यात आलंय. आज नागरिकांनी मांडलेल्या पाणी टंचाईच्या अडचणी प्राधान्याने सोडवा. ज्या गावात टँकरची मागणी आहे तेथे प्राधान्याने टँकर उपलब्ध करून देण्यासंदर्भात प्रशासनाने कार्यवाही करावी, असे निर्देश देखील यावेळी देण्यात आले.